मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज अं, सुंदरच्या दावणीतला हत्यार अं, वजीर सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज अं, कसं काय नियोजन आहे वजीरचं?
चांगलं नियोजन आहे, मल्हार टाकलाय.
मल्हार टाकलाय का? कुठला मल्हार?
तो रवींद्र फाळकेचा.
रवींद्र फाळकेंचा. काय आज लय गरम दिसतोय वजीर.
हो, आहे ना.
आहे ना? काय फाट्या दाखवाय चाललाय काय?
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निर्याचा मास सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
कैलासवासी बागुजगडे पाटील निरेकरांचा मास.
निर्याकरांचा मास कोणा कोणाला घेऊन आलाय आज?
मास आणि सूर्या.
मास आणि काय कोणासोबत दिसेल मास आपल्याला?
सूर्या. भैरव सोबत.
भैरव.
गारडीचा ओमप्रकाश मोहिते गारडी.
आणि सूर्या?
सूर्या आणि निर्याचा बच्चे नाही.
निर्याचा बच्चन आहे. म्हणजे गावातलाच पायऱ्या आहे म्हणायचं.
हो, गावातलाच.
काय फाट्या बिट्या दाखवल्या का?
दावल्या फाट्या.
मास कुठं होता याच्या आधी? कुठं फायनल विनरला?
मास लेंगऱ्यात बी एक नंबर केला.
हा.
गोटीत तीन नंबर केला, पाडळीत एक नंबर केला.
म्हणजे गुलालातला कंटिन्यू.
हो, गुलाला. कंटिन्यू.
मग आज पण अं, गुलालाची अपेक्षा आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो, थापेवाडीचा तेजा सुद्धा मैदानात आलाय.
तेजा.
काय दादा, आज एवढे आम्हाला आज कोणाबरोबर नियोजन आहे आणि?
आज बादल आहे.
कुठला बादल आहे?
शिवापूरचा बादल.
शिवापूरचा. आणि काय तेव्हा फायनलचं चिन्ह आहे, कुठं होता फायनलला आता?
आता राहिला याला कुरंगवडीला राहिलेला बोर.
बोरला.
हा.
मग आज काय फाटे बिटे दाखवल्या का नाही?
आलो फाटी जाऊन.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आता काय नाव आहे नंदींची?
नंदींची नाव आहे शंभू आणि राजा.
शंभू आणि पलीकडला?
राजा.
राजा. काय आज कोणा कोणासोबत दिसेल शंभू?
शंभूला पायरा दुसरा आहे.
हम्म. आणि राजाला कोण आहे?
राजाला साखरवाडीचा सर्किट आहे.
साखरवाडीचं सर्किट.
हम्म.
पहिली जोडी पळालेली का?
हा, पळाली.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आदित्य दगडी.
काय नंदीच नाव काय?
सुंदर.
निंबूत करंजे पोलकरांचा सुंदर.
सुंदर.
काय आज अं, कोणासोबत असेल?
चांगला पायरा आहे.
चांगला पायरा आहे.
हा.
आज अं, जवळचं मैदान आहे का?
हो, जवळच आहे.
जवळचं आहे.
हा.
काय फाट्या वगैरे कशा वाटतात?
चांगले आहेत फाट्या.
चांगले आहेत.
हा.
आता कुठं होता माग?
आता माग लिंबूतला एक नंबर केला गावच्या मैदानाला.
गावच्याच मैदानाला.
हा.
तिथं कोणाबरोबर पळायला?
तिथं श- ह्याची रायफल, मराठीची रायफल होती.
मरड्याची रायफल.
रायफल, हा.
सुंदर जोडी पळायला ना?
हो.
मग आजचा पायरा काय, पहिली जोडी पळायली आहे का नवीन चार आहे?
नाही, पहिली जोडी पळाली आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
राजा.
आपलं नाव काय?
मयूर माने.
काय राजा कोणासोबत आहे आज?
कोणावर? रुबाब.
रुबाब बरं आहे का?
रुबाब.
काय पहिल्यांदाच जोडी पळते का?
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
सूरज राजपूत.
सूरज राजपूत. कुठून आलाय?
अं, जालना.
जालना. नंदीचे नाव काय? ह्याचं काय नाव आहे?
पिल्या.
पिल्या. आणि ह्याचं?
चित्ता.
चित्ता. अं, चित्ता मला वाटतं आज दोन दिवसापूर्वी कुठं पळाला?
दोन दिवसावरती चित्ता पळाला, इथं मैदान झाला कडे.
नाग- हा?
नाग नागझरी नागझरी.
नाजऱ्याला झालं ना, बरोबर. अं, गजानन पवार यांच्या कोणासोबत? गजानन
नाही, पिल्या बाई पळाला त्याच्यासोबत, शंभू सोबत.
शंभू सोबत पिल्या बाई पळाला. आणि हा?
हा, भोला शंकर.
भोळा शंकर बरं. अं, तिथं किती नंबर झाला?
तिथे गाडी नाही सेमीला.
गाडी सेमीला राहिली. मग आता अं, चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
भैया बनकर.
भैया बनकर. काय आपल्या नंदीचं नाव काय?
किशन.
किशन.
हा.
काय आज किशन कोणासोबत दिसेल?
आता ते पायरा ह्यांनी केलाय आपल्या ड्रायव्हरनी, दिलीप नाना.
दिलीप नानांनी.
हिंद केसरी दिलीप नाना ड्रायव्हर.
मग काय सुंदरच नियोजन असेल, त्यांनी पायरा केलाय म्हणल्यावर.
त्यांनी केलं म्हणल्यावर त्यांचं.
हा, काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
हो, दाखवले फटे आता.
आता कुठं पळायला आलं मागचं मैदान?
आता मागचं मैदान अं, परत वडकीला पडले, घाटावर पडले परत अं, आता एक नंबर केलता ह्या मैदानात.
काटावर पळायला. कुठल्या?
पडलं नाही.
एक नंबर पण केलेला का? चला, काय नाही विषय, शुभेच्छा तुम्हाला.
हो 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 चालतंय चालतंय.
दा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. सागर बंडगर, जाधववाडी, माळशिरस.
कुठून आलाय? जाधववाडी माळशिरस.
हा.
एवढ्या लांबून
हा, आलो मैदानासाठी.
आज काय कोणासोबत आहे?
आज अं, तो मास आहे निरावाल्यांचा.
मास.
हा, निरावाल्यांचा मास.
निरावाल्यांचा मास आणि आपला शंभू आणि मास.
शंभू. हा हा.
काय पहिली पण जोडी पळालेली का?
हा, नाही, पहिल्यांदाच पळते.
पहिल्यांदाच.
हा.
काय शंभू कुठं कुठं फायनलला होता?
आ, कोकणमध्ये दोन वेळा राहिला, कुर्डोला राहिला, अं, कोरेगावला राहिला, महाराष्ट्र केसरीला.
हम्म. हम्म. कोरेगावला पण राहिला. महाराष्ट्र केसरी.
हा.
म्हणजे चांगलं नाव चर्चेत आहे.
हा.
काय पायऱ्या बिऱ्याला कसं काय
हा, येते ते अडचणी जरा. हा.
येतात अडचण? चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा, काय नाव आहे याचं?
रायफल.
रायफल. कुठली आहे रायफल?
केतकावळे.
केतकावळ्याची. काय आज कोणाबरोबर आहे रायफल?
माझ इथलाच बैल आहे लोणंदमधला.
लोण मधलंच बैल आहे.
हो.
काय फाट्या बिट्या दाखवलं का?
हो, दाखवले.
काय मैदानाचं कसं वाटतं आयोजन?
आहे नियोजन आयोजन चांगलं आहे.
चांगलं आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, फलटणकरांचा सर्जा सुद्धा मैदानात आलाय बघा. सर्जाची सेम कॉपी असं सर्जा मैदान आलाय. दादा, काय नाव आहे?
सर्जा.
अ, काय आज कोणाबरोबर आहे सर्जा?
आज अं, इथला तडावळ्यातला लक्ष म्हणून बैल.
तडवळ्यातलं लक्ष आहे. काय फाट्या बिट्या दाखवल्या का?
हम्म. दाखवून आणलाय फाटी आत्ताच.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा, काय नाव आहे नंदीचं?
शंभू.
शंभू. कुठला आहे शंभू?
काळेवाडी, काळेवाडी.
काळेवाडी कुठली?
केंजळ काळेवाडी, बोर.
केंजळची.
बोर.
काय आज कोणासोबत पळणार आहे?
आज अं, सुंदर आहे.
कुठला सुंदर?
पांड्यातला.
चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
अण्णा रोहन निकम नाव आहे माझं.
आपल्या नंदीचं नाव काय?
दक्कन.
दक्कन. कुठलं आहे दक्कन?
अं, राजुरीचा.
राजुरी आपले पुरंदरचे?
नाही, कुरवली राजुरी.
कुरवली राजुरी.
हा.
काय कोणासोबत दिसेल दक्कन?
अं, पायरा नाही माहित, पायरा जोडीदारानं केलाय.
जोडीदाराने केलाय.
हा.
काय फाट्या बिट्या दाखवल्या का?
अं, नाही, अजून उतरवलाय आताच.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दा, काय नाव आहे नंदीचं?
बब्या.
बॉबेडॉन. कुठला आहे?
राजुरीचा.
राजुरीचा.
आबेडावर राजुरीचा.
अबिडावर राजुरी. काय कोणासोबत आहे आज बॉबेडॉन?
पालवांनी पायरा केला इथल्या पाडेगावचं जोडीदार आमचं, त्यांनी पायरा केला.
हा, काय मग फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
नाही अजून काय जोडीदार तुम्ही थांबलोय.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सांगवीकरांचा राजू पण मैदानात आलाय. कोणा बरं आहे राजू आज? हा, सम्राट बर आदत आहे काय? दुसरा आहे का? चला शुभेच्छा. अं, मित्रांनो नमस्कार. आपण आज आहे लोणंद येथे आणि आपण अं, बघतोय आज अं, भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस ओपनचं मैदान आहे इथं. आपण बघू कोण कोणते नंदी आलेत. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
रोहित शिंदे.
अं, कुठून आलाय?
करंज खबर.
काय आपल्या नंदीचं नाव काय?
शिवा.
शिवा.
हम्म.
काय आज अं, कोणासोबत दिसेल शिवा?
आज तो कांबेश्वरचा सौरभ खलाटेचा हिरांती.
हिरांती आहेत.
हम्म.
अं, आत्ताच आलाय काय?
हो, आत्ताच.
पाट्या बिट्या दाखवता का नाही?
दाखवली, फाटी बिटी दाखवून आलोय मग बांध.
आता माग मैदान मैदान कुठले झाले याला?
आता त्या दिवशी बी लिमला गट काढला होता.
हा.
आता चालू आहे जरा, बैल आजारात गावला होता.
म्हणजे आजारातून आत्ताच उठलाय म्हणायचं.
हा, आता परत झाला, कव्हर केला आता.
चला शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय, धन्यवाद.
दादा काय नाव आहे आपलं?
माझं विशाल आकी.
आणि नंदीचं नाव काय आपलं?
रायफल.
रायफल.
हा.
काय आज रायफल कोणासोबत पळणार आहे?
सोन्यासोबत पळणार आहे.
कुठला सोन्या?
इथलाच लोणंद मधला.
लोणंद मधलाच आहे. आता मागच्या मैदानात कुठे होते फायनलला?
नाजरेला होता.
नाजऱ्याला.
हा.
काय अं, किती नंबरला उतरले तिथं?
सात नंबरला गाडी फॉल झाली होती.
कॉल झाले. चला अं, अजून कोणतं नंदी घेऊन आलाय?
हे आहे ना काशी.
काशी अलीकुडला. आणि पलीकुडला कोणचा आहे?
हा. तो साई.
साईन काशी.
हा.
साईन काशी कोणासोबत आहे?
हे साई हे काशी लखन सोबत आहे. साईचा पैरा नाही झाला.
पैरा नाही झाला.
नाही.
आणि या त्या नंदीचं नाव काय?
त्या नंदीच नाव आपलं नाही.
काय नाव आहे त्याचं? रायफल. रायफल इथलेच आहे काय? लोणंदचे आहे रायफल. चला, तो किती वाजता निघाला?
आम्ही काल रात्री आलो.
इथंच राहिलेला का?
हा.
चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.